लोकांचं जीवन सुखकर होईल असे प्रकल्प आपण पूर्ण करणार आहोत, एकनाथ शिंदे यांची माहिती. 100 दिवसाचा रोडमॅप तयार केलाय. यावर्षी मेट्रो सेवा सुरू केली जाईल. त्यामुळे 10 ते 15 लाख प्रवाशांना फायदा होणार आहे. ठाण्यातील टनेल हा गेमचेंजर असेल. बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक यावर्षी 6 डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. या प्रकरणी 1 लाख घरे लवकरात लवकर पूर्ण करण्याचा निर्णय घेतलाय. महायुतीचे आमदार याबाबत सातत्यानं पाठपुरावा करतायत. मुंबई महानगरात जमीन ताब्यात घेऊन ही घरं उभारली जातील. त्या बहिणीला मी धन्यवाद देतो. तिने मुलाच्या खात्यात आलेले पैसे परत केले. या बहिणीचे आशीर्वाद आम्हाला आहेत. पात्र लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही. संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्याचा आम्ही निषेध केलाय. एकही आरोपी सुटणार नाही. जे उरलेले आहेत त्यांना पोलीस पकडतील. ही केस फास्ट ट्रॅकवर घेऊन कोर्टाला विनंती केली जाईल. आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे असं सरकारची भूमिका आहे.
एकंदरीत मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली 100 दिवसाचं विजन संदर्भामध्ये सर्व विभागांची आढावा बैठका होत आहेत. 100 दिवसात आपण काय काय करणार आहोत, कुठले निर्णय घेणार आहोत आणि हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, त्यामुळे लोकांच्या फायद्याचा लोकाभिमुख निर्णय अतिशय गतिमानतेने, जसं 2.5 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर सरकारने निर्णय घेतले आणि हे लोकाभिमुख सरकार ठरलं आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणावर विधानसभेमध्ये त्याचं कामाची पोचपावती देखील मिळाली आणि म्हणून लँडस्लाईड मॅन्डेट लोकांनी दिल्यानंतर जबाबदारी आमची आणखी वाढली आहे आणि म्हणूनच मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली 100 दिवसाचं विजन आम्ही काय असेल ते लोकांसमोर मांडतोय आणि निर्णय घेतो. त्यामुळे सर्वच विभागांचा आढावा इथं होतोय आणि याच्यामधून एक विभागामध्ये देखील एक स्पर्धात्मक परिस्थिती निर्माण झालेली आहे. सगळ्यांना वाटतं की 100 दिवसात आम्ही काही ना काय काही ना काय लोकांसाठी केलं पाहिजे आणि म्हणून नगर विकास विभागाची देखील आज होती, गृहनिर्माण विभाग होता, MMRDA होती, महिला बाल कल्याण होता आणि असे सर्वच विभाग होते. तर नगर विकासच्या माध्यमातून देखील जे शहरांचे DP pending आहे, ते डेव्हलपमेंट प्लॅन, ते तात्काळ निर्णय घेण्याचा त्याच्यामध्ये चर्चा झाली. MMRDAच्या माध्यमातून देखील ठाणे बोरिवली जो टनेल होतोय त्याला देखील लवकर मार्गी लावण्याचा निर्णय झाला. त्याचबरोबर मुंबईकडे पॉड टॅक्सी जी आहे ड्रायव्हरलेस, याच्यावर देखील चर्चा झाली आणि मुंबई ईस्टर्न एक्सप्रेस हायवे जो आहे त्याच्यावरची वाहतूक कोंडी कमी कशी करता येईल आणि यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे यावर देखील चर्चा झाली. आणि एकंदरीत संपूर्ण विभागामधून, विभागांच्या माध्यमातून काल आपण पाहिलं की परवडणारी घरं, परवडणाऱ्या भाड्याची घरं, सिनियर सिटीजनसाठी घरं, वर्किंग महिलांसाठी घरं, काम करणाऱ्या महिला ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांच्यासाठी, विद्यार्थ्यांसाठी, गिरणी कामगारांसाठी, अशा पोलिसांसाठी, अशा सगळ्या त्याच्यावर चर्चा आपण या ठिकाणी करतो. आणि त्यामुळे इंदू मिल आणि बाबासाहेबांचं जे स्मारक आहे ते युद्ध पातळीवर, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक जे आहे ते युद्ध पातळीवर झालं पाहिजे, यासाठी देखील त्यात काय अडचणी आहेत त्याच्यावर चर्चा झाली.
इंदू मिल इंदू मिलचं
आणि म्हणून एकंदरीत या 100 दिवसाच्या विजनच्या प्रोग्राममधून या महाराष्ट्रातल्या जनतेला जे त्यांनी आम्हाला दिलंय, त्यांनी जे कामाची पोचपावती दिली आहे त्याची परतफेड आम्ही या 100 दिवसाच्या लोकाभिमुख कामातून आम्ही करणार आहोत. आणि म्हणून सर्व अधिकारी, सर्व विभाग कामाला लागलेले आहेत. एक टीम काम करते आहे आणि म्हणून एक टीम म्हणून सर्व विभागाच्या माध्यमातून आपापल्या विभागाच्या माध्यमातून मंत्री महोदय देखील कामाला लागले. आणि म्हणून आजची बैठक जी होती मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली ती महत्त्वाची होती आणि लोकाभिमुख होती.
बाबासाहेब ठाकरेंच्या मुलाच्या खात्यावरती डिपॉझिट झालेले होते.
आणि मनाचा मोठेपणा दाखवलाय त्या लाडक्या बहिणीने.
या माझ्या लाडक्या बहिणीला खूप खूप धन्यवाद देतो मी. त्या लाडक्या बहिणीचं अभिनंदन करतो की त्यांनी त्यांच्या मुलाच्या खात्यात आलेले पैसे प्रामाणिकपणे परत केले. खरं म्हणजे अशा लाडक्या बहिणींना आम्ही लाडकी बहीण योजना सुरू केल्यामुळे लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने हे सरकार आमचं आलेलं आहे. त्यामुळे त्या लाडक्या बहिणीला देखील धन्यवाद.
अरे ये ना.
ज्या स्क्रुटनी केली जाते भाई, सर स्क्रुटनी केली.